करण्यात आले आहेत, असं सरनाईक यांनी सांगितलं. अफगाणिस्तानातील तालिबान सरकारला औपचारिक मान्यता देणारा रशिया हा पहिला देश ठरला आहे. रशियाने काल अफगाणिस्तानच्या नव्या राजदूताचं प्रमाणपत्र स्वीकारलं आहे. रशियाला अफगाणिस्तानसोबत संबंध विकसित करण्याच्या चांगल्या संधी दिसत आहेत आणि सुरक्षा, दहशतवाद आणि अंमली पदार्थाविरोधात लढण्यासाठी अफ अफगाणिस्तानला पाठिंबा देत राहील, असं रशियाच्या परराष्ट्र मंत्रालयानं जारी केलेल्या एका निवेदनात म्हटलं आहे. रशियाने उचललेल्या या धाडसी पावलाचं अफगाणिस्तानातल्या तालिब सरकारनं तालिबान सरकारनं स्वागत केलं आहे. हे इतर देशांसाठी एक उदाहरण आहे, असं अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्ताकी यांनी एका निवेदनात म्हटलं आहे. वीस वर्षांच्या युद्धानंतर अमेरिकेच्या नेतृत्वाखालील सैन्यानं अफगाणिस्तानातून माघार घेतल्यानं ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये सत्ता काबीज करणाऱ्या तालिबान सरकारला इतर कोणत्याही देशानं औपचारिक मान्यता दिलेली नाही. मात्र चीन, संयुक्त अरब अमिराती, उझबेकिस्तान आणि पाकिस्ताननं मान्यता मिळवण्याच्या दिशेनं एक पाऊल म्हणून काबूलमध्ये राजदूत नियुक्त केले आहेत. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट.